बोलले ना ते माझ्याशी परत, बोलायचं नव्हतं तरी.
फडणवीसांचा फोन झाला का?
हा, त्यात काय मी काय आपल्या पोटात का काय ठेवत नाही आपण. त्याने रात्री तीन वाजता केला, मी एक वाजता घेतला नाही. म्हणलं मग त्यांचं नाही जुळायचं आपल्याला नको. नाही नाही म्हणले बोलात लागलं. काय मिळणार आहे गृहमंत्र्याला यापासून? मी नाही हटणार.
वडवणीत काही दिवसापूर्वी तुमची सभा झाली होती, त्या सभेमध्ये तुम्ही जर देवेंद्र फडणवीसांनी यांनी तुमच्या विरोधातले कट कारस्थान थांबवले नाही तर अठ्ठेचाळीस पैकी एकही उमेदवार निवडून येऊ देणार नाही असं तुम्ही म्हटलं होतं, तर ती भूमिका तुमची कायम आहे का?
ते म्हणले मी काय सगळे मागे घ्यायला लागलो. त्याच्यावर त्यांनी फोन करून सांगितलं ना, बोलले ना ते माझ्याशी परत, बोलायचं नव्हतं तरी.
फडणवीसांचा फोन झाला का?
हा, त्यात काय मी काय आपल्या पोटात का काय ठेवत नाही आपण. त्याने रात्री तीन वाजता केला, मी एक वाजता घेतला नाही. म्हणलं मग त्यांचं नाही जुळायचं आपल्याला नको. नाही नाही म्हणले बोलात लागलं. त्यांचे लोक येऊन बसले. त्यांनी सांगितलं होतं इथून पुढं काय होणार नाही, बीडचं असं होईल, बीडच्या एस पीला बोलतोय, कोणत्या नांदेडचं एस पी, जालन्याचे एस पीला लय त्रास दिलेत, खूप पोरांना हे झालंय, नाही होणार म्हणे. काय झालेलं मी कशाला करत. पुन्हा चालल्या सुरूच आहेत. याचा अर्थ एकीकडून गोड बोलायचं आणि दुसरीकडून मराठी द्वेष दाखवायचा आणि मराठी संपवायचे, असंच दिसतंय मला. आजच्या आपल्याच बांधवांनी कोणीतरी विचारलं होतं की इकडे जे सी पीवरती गुन्हे दाखल सुरू आहेत, एकीकडून सांगायचं आता काही होणार नाही बाबा, कशाला हे करायचं ते करायचं. हे बघा समाजाची भूमिका, मी मात्र समाजाच्या बाजूने. चोवीसला काही होऊ शकतं, चोवीसला बैठक लावली, कारण एखाद्या जनतेवरती जाणून बुजून जर अन्याय होणार असला ते थांबवलं पाहिजे.
काही ह्याच.
कार्यक्रम आंदोलन चार महिन्यापूर्वी झाले, त्याचे गुन्हे आत्ता दाखल करायला, आत्ता चार पाच महिन्यापूर्वीचे कुठे जे सी पी लावल्यात त्याचे गुन्हे आत्ता दाखल करायला लागले. जालना जिल्ह्यातल्या पोराचा काहीच संबंध नसून सुद्धा जालन्याचे पोलीस तिकडच्या लोकांना त्रास देते. मग याचा अर्थ असा होतो की हे गृहमंत्र्यांनी सुरू केलं. गृहमंत्री साहेबांनी आणखीन तरी जबाबदारीनं वागावं आणि त्यांनी गोरगरीब जनतेवर होणारा अन्याय थांबवला पाहिजे. माझ्या घराला तर नास याच्या नांदेडपासून नोटीस आल्या, सगळ्या घराला चिटकेल्या. काय मिळणार आहे गृहमंत्र्याला यापासून? मी नाही हटणार, मी फुटणार बी नाही, हटणार बी नाही, आरक्षण तर घेणारच आहे. मी फक्त आता आदर्श आचारसंहितेचं पालन करणार आहे, मी कायद्याला मानणार आहे, मी पालन करणार आहे. मी मात्र तुम्हाला सुख आता हे एवढं आचारसंहिता आदर्श संपुस्तरच पुन्हा सुरू. आम्हाला कायद्यानं घटनेनं जे हत्यार दिलेले आंदोलन करण्याचं जनचळवळी ती पुन्हा ताकदीनं उभा राहणार आहे. मी हटणार नाही. तुम्हाला कोणत्या जेलला टाका टाका, मी मराठ्यांना न्याय दिला.